एस एस सी म्हणजेच दहावीच्या बोर्ड परीक्षेला काही दिवसच उरले आहेत. या अनुषंगाने विद्यार्थ्यांना मार्गदर्शनासाठी रोटरी क्लब युवा आणि स्कॉलर माईंड यांच्या संयुक्त विद्यमाने दहावी सक्सेस मंत्रा मार्गदर्शन सत्राचे आयोजन करण्यात आले. यशवंतराव चव्हाण सभागृह, कोथरूड येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रमप्रसंगी रोटरी क्लब युवाच्या अध्यक्ष दीपा बडवे, सचिव अर्चिता मडके, प्रकल्प समन्वयक Shrikant Joshi, S S C board सदस्य व मार्गदर्शक डॉक्टर सुलभा विधाते, विषय शास्त्र, एस एस सी बोर्ड सदस्य मार्गदर्शक जयश्री अत्रे, विषय गणित, मार्गदर्शक मंजुषा वैद्य, विषय I M P study technique आदी मान्यवरांच्या बरोबरच बाराशेहून अधिक विद्यार्थी विद्यार्थिनी व पालक उपस्थित होते.
नमस्कार, मी Rotarian Deepa Badve, president, Rotary Club Pune युवा. आम्ही दहावीच्या मुलांसाठी सक्सेस मंत्रा हा कार्यक्रम आयोजित केला होता, ज्याच्यात दहावीच्या मुलांना पेपर कसे सोडवावेत, अभ्यास कसा करावा याविषयी विधाते मॅडम आणि अत्रे मॅडम, ज्या बोर्डाच्या परीक्षांचे पेपर सेट करतात, त्या दोघींनी आणि मंजुषा मॅडमनी त्यांना मार्गदर्शन केलं याविषयी. याचा जवळजवळ बाराशे मुलांनी लाभ घेतलेला आहे आणि पूर्ण ऑडिटोरियम पूर्ण भरलेलं आहे. आणि या मुलांच्यासाठी आम्ही काही करू शकलो ह्याचा आम्हाला खूप आनंद आहे. या मुलांच्या सक्सेससाठी आम्ही काही प्रयत्न करतो ह्याच्याविषयी आम्हाला खूप आनंद वाटतो. Thank you.
नमस्कार, मी Rotarian Archita Madke. रोटरी क्लब of Pune युवाच्या माध्यमातून गेली आठ वर्ष आम्ही सक्सेस मंत्रा फॉर टेन्थ हा सेमिनार घेतोय. दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी, एस एस सी बोर्डाच्या विद्यार्थ्यांसाठी हा सेमिनार आम्ही घेतोय. याच्यामध्ये ही गरज निर्माण झाली याचं कारण असं की यावर्षी तर खरं तर आता बोर्डाची परीक्षा पण खूप लवकर आलेली आहे, एकवीस फेब्रुवारीलाच परीक्षा आहे आणि हीच हेच दिवस असतात अभ्यास करण्याचे आणि नेमका अभ्यास कसा करावा, कुठल्या विषयाचा अभ्यास कसा करावा, कुठल्या प्रश्नप्रकाराचा अभ्यास कसा करावा, नेमक्या कुठल्या कुठले टेक्निक्स वापरावे याचा याचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना खूप आवश्यक असतं आणि ते या सेमिनारच्या माध्यमातून आम्ही देत असतो. गेली आठ वर्ष आम्ही हा सेमिनार घेतोय आणि मला सांगायला खूप आनंद होतोय की या प्लॅटफॉर्मवरती, आमच्या रोटरी युवाच्या प्लॅटफॉर्मवरती आजपर्यंत अनेक शिक्षण मंत्री येऊन गेलेले आहेत. म्हणजे तत्कालीन शिक्षण मंत्री माननीय आशिष शेलारजी हेही दोन हजार एकोणीसला येऊन गेले होते. दोन हजार वीसला लॉकडाऊनच्या माध्यमामध्ये सुद्धा आम्ही घेतलेला होता. त्यावेळेस तत्कालीन शिक्षण मंत्री वर्षाताई गायकवाड यांनीही आमच्या प्लॅटफॉर्मवरनं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेलं होतं.